जर केली नसती सुरत गुवाहाटी तर कशाला झाली असती दाटीवाटी, असं म्हणत sushma andhare यांनी महायुतीच्या प्रमुख नेत्यांना टोला लगावलाय. महायुती सरकारमधील प्रमुख नेत्यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये गाडीचे सारथी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री गिरीश महाजन दाटीवाटीने बसलेत. महायुती सरकारमधील मंत्र्यांचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी देखील हा व्हिडिओ आपल्या ट्विटर अकाउंटवरून शेअर केलाय. जर केली नसती सुरत गुवाहाटी तर कशाला झाली असती दाटीवाटी, गुड मॉर्निंग असं म्हणत अंधारेंनी एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे एका गाडीमध्ये मागच्या सीटवर बसलेले दिसतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसतात. तेवढ्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बावनकुळेंच्या डाव्या बाजूला जाऊन बसतात. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बावनकुळेंच्या उजव्या बाजूला जाऊन बसतात. गाडीच्या मागच्या सीटवर तीन माणसं व्यवस्थित बसू शकतात, पण तेवढ्यात मंत्री गिरीश महाजन गाडीत बसण्याचा प्रयत्न करू लागतात. बाकी तिघे थोडं थोडं ॲडजस्ट करून बसतात आणि महाजन यांना बसायला जागा होते. काही सेकंदांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे पाच मंत्री दाटीवाटीनं बसून कुठे निघाले होते? सरकारच्या अखत्यारीत ढिगभर गाड्या असताना असं दाटीवाटीनं बसण्याची गरज का आली असेल हे कदाचित ते नेतेच सांगू शकतात. पण या व्हिडिओमुळे विरोधकांना टीका करण्यासाठी चांगली संधी मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.